स्वामी ओम. आज आपण जाणून घेणार आहोत 1 सप्टेंबर ते 7 सप्टेंबर या आठवड्यातील संपूर्ण राशींचं राशी भविष्य. या आठवड्यामध्ये तुमच्या आयुष्यामध्ये कोणते बदल घडणार आहेत, करिअरमध्ये, आर्थिक स्थितीमध्ये किंवा आरोग्य कसं असणार आहे, काय विशेष घडणार आहे, हे सगळं आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. मेष ते मीन या राशीबद्दल संपूर्ण राशी भविष्य आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी vastu एक्सपर्ट भाग्यश्री ओरसे तुम्हा सर्वांचं तुमच्या आवडत्या Astro Vastu Bhagyaraaj या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. चॅनलला ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. आणि अजून ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे त्यांना नम्र विनंती की त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करावं. चला तर जाणून घेऊयात आपण मेष ते मीन या राशींचं 1 ते 7 सप्टेंबरचं राशी भविष्य. मेष राशीसाठी या आठवड्यामध्ये तुमची कामं जलद गतीने पूर्ण होतील, नवीन संधी मिळतील. आर्थिक बाबतीत सांगायचं झालं तर थोडेफार खर्च होतील, पण त्यातून फायदा होईल. नातेसंबंधांच्या बाबतीत सांगायचं झालं तर नात्यामध्ये गोडवा राहील, जोडीदाराकडून चांगली साथ मिळेल. आरोग्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर थकवा किंवा पचनाचे त्रास होऊ शकतात, त्याची काळजी घ्या. उपाय काय कराल तर रोज हनुमान चालीसा म्हणायचं. वृषभ राशीसाठी या आठवड्यामध्ये सांगायचं झालं तर वृषभ राशीला कामामध्ये स्थिरता मिळेल, वरिष्ठांकडून कौतुक होईल. आर्थिक बाबतीत सांगायचं झालं तर बचतीवर लक्ष द्या, मोठा खर्च टाळा. नातेसंबंधांमध्ये जोडीदाराची साथ लाभेल, अविवाहितांना चांगली बातमी समजेल. आरोग्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर डोकेदुखी किंवा तणावाचा त्रास होऊ शकतो, काळजी घ्या. ध्यान आणि प्राणायाम करा म्हणजे त्रास कमी होतील. उपाय काय कराल तर लक्ष्मी मंत्र म्हणायचं. मिथुन राशीसाठी या आठवड्यामध्ये टीम वर्कमध्ये खूप चांगलं यश मिळेल, नवीन कॉन्ट्रॅक्ट्स मिळतील. आर्थिक बाबतीत सांगायचं झालं तर इन्कम वाढेल, पण खर्चही तेवढेच वाढतील. नातेसंबंधांमध्ये गैरसमज होऊ शकतात, बोलताना संयम ठेवा. आरोग्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर श्वसनाचे त्रास होऊ शकतात, काळजी घ्या. उपाय काय कराल तर विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं. कर्क राशीसाठी या आठवड्यामध्ये महत्त्वाचे निर्णय घेण्याचे टाळा. आर्थिक बाबतीत सांगायचं झालं तर पैशाचे व्यवहार करताना सावध राहा. कुटुंबासोबत वेळ घालवला तर नातेसंबंध घट्ट होतील. आरोग्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर पोटाचे काही त्रास होऊ शकतात, त्याची काळजी घ्या. उपाय काय कराल तर सोमवारी शिवलिंगावरती जल अर्पण करायचं. सिंह राशीसाठी या आठवड्यामध्ये आत्मविश्वासाने काम केलं तर नक्कीच यश मिळेल. आर्थिक बाबतीत सांगायचं झालं तर इन्कमचे नवीन मार्ग खुलतील. नातेसंबंधांमध्ये जोडीदाराची चांगली साथ मिळेल. अविवाहितांचे विवाह ठरण्याची शक्यता आहे. आरोग्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर थकवा जाणवेल, पण मोठी काही समस्या नाही. उपाय काय कराल तर सूर्यनारायणाला रोज जल अर्पण करायचं. कन्या राशीसाठी या आठवड्यामध्ये करिअरमध्ये मेहनतीला यश मिळेल, अडथळे दूर होतील. आर्थिक बाबतीत गुंतवणुकीतून फायदा होईल. नातेसंबंधांच्या बाबतीत सांगायचं झालं तर नातेसंबंध सुधारतील, जोडीदाराकडून छान गिफ्ट मिळेल. आरोग्याच्या बाबतीत त्वचेच्या काही तक्रारी होऊ शकतात.
उपाय काय कराल तर श्री गणेशाचं पूजा करायची. तूळ राशीसाठी करिअरमध्ये कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदारी मिळेल. आर्थिक बाबतीत सांगायचं झालं तर पैशाची आवक चांगली राहील. नातेसंबंधांमध्ये अविवाहितांना योग्य तो जोडीदार भेटेल. आरोग्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर बीपीचा त्रास होऊ शकतो, तणावापासून दूर राहा. उपाय काय कराल तर देवी दुर्गेची उपासना करायची. वृश्चिक राशीसाठी करिअरमध्ये अचानक प्रवास होईल, पण तो फायदेशीर ठरेल. आर्थिक बाबतीत सांगायचं तर पैशाबाबत योग्य ते नियोजन करा. नातेसंबंधांमध्ये छोट्या छोट्या गोष्टींवरती वाद टाळा. आरोग्याच्या बाबतीत सांगायचं तर पाठदुखी किंवा हाडांचा त्रास होऊ शकतो, काळजी घ्या. उपाय काय कराल, मंगळवारी हनुमान मंदिरामध्ये दिवा लावायचा. धनुराशीसाठी या आठवड्यामध्ये करिअरमध्ये कामात छान प्रगती होईल, नवीन ऑफर मिळतील, इन्कममध्ये वाढ होईल, पण खर्चही जास्त होतील. नातेसंबंधांमध्ये नात्यात जिव्हाळा वाढेल. आरोग्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर प्रवासात थकवा येऊ शकतो. अपघात होणार नाही याची काळजी घ्या. गाडी चालवत असाल तर ती सावकाश चालवा. उपाय काय कराल तर विष्णुदेवांचं दर्शन घ्यायचं. मकर राशीसाठी या आठवड्यामध्ये करिअरमध्ये जुनी अडकलेली कामे पूर्ण होतील. आर्थिक बाबतीत सांगायचं तर जपून खर्च करा, कर्जापासून दूर राहा. नातेसंबंधांमध्ये समजुतीने वागा. आरोग्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर गुडघेदुखीचा त्रास होऊ शकतो किंवा थकवा होऊ शकतो. उपाय काय कराल, शनिवारी शनी महाराजांना तेल अर्पण करायचं. कुंभ राशीसाठी या आठवड्यामध्ये अचानक मिळालेली संधी फायदेशीर ठरेल, लाभदायी असेल. इन्कममध्ये सुधारणा होईल. नातेसंबंधांमध्ये जवळच्या व्यक्तींशी वाद होणार नाही त्याची काळजी घ्या, मतभेद टाळा. आरोग्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर सर्दी खोकल्याचा त्रास होऊ शकतो. उपाय काय कराल तर पिंपळाच्या झाडाला पाणी घालायचं. मीन राशीसाठी या करिअरमध्ये यश तुमच्या बाजूने असेल, पैशाची आवक चांगली राहील, कुटुंबाची साथ मिळेल. आरोग्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर मानसिक शांतता असेल, उत्साह असेल. उपाय काय कराल तर गुरुवारी दत्तदर्शन घ्यायचं. तर हे होतं 1 ते 7 सप्टेंबरचं संपूर्ण राशींचं राशी भविष्य. व्हिडिओ जर आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि Astro Vastu Bhagyaraaj या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या आठवड्यामध्ये आपण पुढच्या आठवड्याचं भविष्य घेऊन भेटणार आहोत. तोपर्यंत आनंदी आणि सकारात्मक राहा. धन्यवाद.